नमस्कार आदा माझा महाराष्ट्र न्यूज लाईव्हमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आज आपण विमानतळ हदीतील बालाजीनगर या ठिकाणी मयंत शिवानी यांच्या घरी आलेले आहे हा मयंत शिवानी विवाहिती म मुलीचा त्याच्याच पतीनं अपहरण करून खून केल्याची घटना इथं औंढा इथे झालेली आहेत औंडा स्थानकात त्याच्यावर तीनशे दोनचा गुन्हा सुद्धा झालेला आहे त्यांची आई आपल्यासोबत सोबत आहेत त्यांना आपण विचारणार आहे की हा घटना कशी बद्दल झाली आणि ह्या मुलीचं आणि जावयाचं काय प्रकार माझ्या मुलीचं नाव शिवानी किरण गांगलेवार मी त्यांच्या सोबत लग्न झालेलं होतं चार लोकांसोबत लग्न केलं मी त्यांना जसं लग्न झालं तसं माझ्या मुलीला मारच चालू होता सर त्याच्या बहिणीनं मारा माईनं मारा भावानं माराव माईनं दरोज्यामध्ये उभं राहा भावानं घरात कोंडू कोंडू मारा बहिणीनं शेगडीवर ढकला केसं धरून धरून माराव त्याच्यामुळं मी काय करा मुलीला इकडं आणा मुलीला इकडं आणा तुम्ही गरीब माणूस सर मी काम करून खाणारा तर त्यांना काय करा आम्ही सगळं कोटं कामाला गेले की ना पोरला गपचे घेऊन पळून जा पोरीला गपचिप घेऊन पळून झाला असं दोनदा तीनदा झालं सर एकदा काय केलं त्यानं असे दोन बॉक्स आणले होते एवढाले एवढाले एक आलं दोन बॉक्साला काय म्हणलं त्यानं माझं हात मोडा म्हटला हातला पट्टी बांधून आलं तर म्हणला मग हात मोडा म्हणला दोन बॉक्स एक बॉक्स मला इतर धरू लाग म्हणला आणि एक बॉक्स वाटलं तर तुला इतर राहू दे म्हणला ते बॉक्स इथं ठेवून तुला घेऊन जातं म्हणला आणि ते बॉक्स इथंच राहिला सर आणि तिला घेऊन पळून गेला तरी पण आम्ही मुनान बसला जाऊ दे नवर आहे म्हणूनच मग त्या बॉक्सामध्ये आम्ही खोलून बघलं तर त्याच्यामध्ये कादगं भरलेली कादग भरलेले मग अजून सर त्यांना मा नेलं अजून दोन महिन्याला मारलं अजून मी पुरीला आणलं तर कोणी नसताना काय म्हणलं आला आणि चल म्हणला तुला दवाखान्यात नेतो म्हणला दवाखान्यात नेतो म्हणल्यानं पुन्हा नेलं पुन्हा सासू म्हणली मग घरला काला आलीस ग म्हणली तर तिचं भिताडाला मुटकं आणू आणू मारलं मारल्यानं पुन्हा मी पुरीला जाऊन आणलं पुन्हा आणल्यानं अजून महिना पंधरा दिवस झालं मग त्यानं काय केलं सर एका दिवशी हे यानं दवाखान्यामध्ये होते आमचे मालक म्हणले अरे म्हणले ते बाप्पाला काय झालं म्हणले चल बरं म्हणले बघायला जाऊ तर रात्री अकराच्या वाजता तिनं पोटांशी असताना तवा बी त्यांना घेऊन पळून गेलं असं आम्ही ते दहा घेऊन पळून गेलं घेऊन पळून गेलं म्हणून आम्ही तेवढं काही यकीन केलं नाही बा आता बी घेऊनच गेला असं म्हणू लग्न कधी झालत आणि लग्नाला एक वर्ष झालं त्याच्या अगोदर काय पोटात हां सात महिन्याचं लेकरू होतं त्यांना पोटामध्ये ते गाडीवर नेल्यामुळं तिकडं बिवलेलीला नेऊन मावशीनं मावशीनं आणि त्यानं मारलं मावशीनं आणि त्यानं मारलं तिकून आली की तिचं लेकरू पडल्या गेलं दवाखान्यामध्ये नेलं सरकारी दवाखान्यामध्ये नेलं गर्भ पडून गेला मग तिथून गर्भ पडून गेल्यानं मावशीनं त्यानं मारलं होतं जे होतं तुम्ही आता हे केस झाली मग एवढं प्रकरण होत मुलीवर अत्याचार होऊ लागला तेव्हा काय पोलिसाला पोलिसाला आम्ही सांगितलं दहा बारा जाऊन केस केली आमची कोणी केस घेतली नाही इमानतळ्याला हां के के, बो, सर सरनं काय केलं केस आम कानोले सरला बोलिलं कानोले सर आम्ही केस केली तर त्याच्या घरला जातात की माझ्या घरला येतात हा हां त्यानं ते, ते, माझ्या घरला येऊ लागलं माझ्या घराला घडी घडी येऊ लागलं पोरगी म्हणून आली आई पोलिसवाले आलेत आपल्या घराला पोलिसवाले आलेत म्हणू नाही मी काय केलं मग एका दिवशी मी पोलिसची गाडी घेतली आणि त्याच्या घरला गेलो मुलगी कुठे आहे म्हणून विचारायला तर त्याची माय बहीण भाऊ काय म्हणले तुझी मुलगी तुला भेटणार नाही तुझ्या मुलीचं तुला तोंड बघू देणार नाही तर मी म्हटलं माझ्यानं काय किडनॅप केली असेल लपून ठेवली असेल मी या भारगावर गेलो तर पोरीला मारून दोन दिवसानं मारून टाकल्यानं तिसऱ्या दिवशी मला फोन लावला बॉडी सगळी वाळून गेली जागीच इथून कसं नेलं इथून कसं नेलं एक मुलगा आल आला मुलगा आला आमच्या घराच्या पाठीमागून मागून त्या मुलाला काय म्हणला तिथं शिवानी नावाची पोरगी तू आवाज देते येते बाहेर तर तिला काय म्हण तिथं चारा आहे म्हणला बकऱ्याचा घेऊन जाय हे प्लॅन केलं त्यानं मग मुलीनं काय केलं कुठं आहे चारा भाऊ म्हणून शिने त्याच्यासोबत गेली चाऱ्याला ये तरी पण म्हणाली म्हणा इथं कुठं आहे रे इथं कुठं आहे रे इथं कुठं त्यानं बाय रोडच्या त्या मदातला रोड नाही का गॅरीज तिथं आयटो थांबिला होता त्या आयटोमध्ये मध्ये होते दोन तीन माणसं तर ते माणसं कोण होते आणि ते मुलगा इथं पाटीणारा कोण होता त्यांना तुम्ही विचारायचं माझ्या मुलीला कसा नेलास काय नाही ते विचारायचं आणि त्याला फाशीची सजा मला पाहिजे कोणा माझी मुलगी मला इथून गेली तशी बोलूच दिलं नाही त्यांना फोन लावू दिलाच नाही त्यानं हा जाता वेळी फोन लावला ना मला बोलली आई मला यानं आठवत टाकून नेलं म्हणली आईनं ने। आणि मला मा तोंड दाब बांधलंय म्हणे मला काय ओरडू देणं झालं आणि मग दोनच गोष्टी बोलली आई मला आठवत टाकून नेलं मग त्याच्या बाद मला काय बोलू दिलं नाही काय नाही पुन्हा मग त्या पोलिसांना फोन लावला अरे तुम्ही येणार होत्या पोलिस ठाण्यामध्ये येणार होते ते दोघ जण बाद दुसरा माणूस होता त्याच्या संघचा त्या संघचा शेतवाला ते माणूस काय म्हणाला हॅलो निघाले बाई म्हणला निघाले निघाले आणि पुन्हा म्हणला बसून द्या आलो म्हणला पुन्हा म्हणला त्याच्यात पैसे नाहीत म्हणला टिकटाला मी देलो म्हणला पाचशे रुपये पुन्हा म्हणला दोन वाजे तर येतील म्हणला मी बसून दिले म्हणलं हे काम यायनं करून ठेवलं होतं पहिलंच आणि नंतर मला कोणी फोनवर तसा ते माणूस बोलू लागला होता मारून फेकलं काय केलं कुठं शेतामध्ये त्यांना मारून फेकलं शेता स्वतःच शेत नाही लोकांचं केलेलं शेत होतं आणि त्याच्याबद्दल सर मला म्हणला मी शेत केलंय म्हणला मला पैसे पाहिजेत म्हणला पाल टाकायचं म्हणला मी चार गट्ट माणसं बोलत होतो तुम्हाला मी चार चार गट्ट उचललेत दोन लाख रुपये उचललेत दोन लाख रुपये तर त्याला दीड लाख रुपये दिले मी गट्ट उचलून शिना कुकुड पाल टाकायचं बा आणि हारबारीला मला पैसे दे हारबारीला मला पैसे दे तुझ्या लेकी लेकी नवऱ्याला दाखवायला पैसे देत तुवाजवळ तुम्ही लेकीला दवाखान्यात दाखवायला पैसे आहेत तुम्हा बहिणीला दाखवलं तुझ्या मायनं तू माय तुला कसं का पैसे देणार जाय मग तू मारून हाकलून द्यायचं जाय मग तू मारून हाकलून द्यायचं आता ती बाई तिला पैसे ला लावलं लेकरं चार लेकरं आहेत तिला दवाखान्यामध्ये पैसे लावले मग माझ्या भावानं काय दिले सोऱ्याधाऱ्यांना काय दिले मग याला कुठले देऊ दवाखाना लावू की याला कुठले लाव ना तर त्या पोरला मी खतम करतो बहिणीनं म्हणा माईनं म्हणा भावानं म्हणा पैशान पैशान लग्नाला त्याला मी देव सर गरिबी माझ्या परिस्थितीने त्याला एकवीस एक हजार हुंडा दिला त्याला अकरा हजाराचे एकतीस एकतीस हजार हुंडा दिला आणि पुन्हा अकरा हजाराचा त्याला कपडे घेतले तीस हजाराचे भांडे दिले अह पंधरा हजाराचं हे आरमाली आहे आणि दहा आरमाली आहे गादी पलंग आहे ड्रेसिंग टेबल आहे आणि भांडे आहे कुंडे असे मिळून पन्नास हजाराच हो वस्तू आहे तरी पण त्रास होता शिक्षण मुली झालं मुलीची बारावी झाली ती तेरावीची परीक्षा देऊ लागली पोलीस भरतीची परीक्षा देऊ लागली मुलीला यानं बाहेर नेऊन चुत्या बनवून शिने पागल केलं पोरगी त्याच्यामध्ये पागल झाली आणि पोरला अकरीला त्यानं मारायचं केलं तर मारूनच टाकलं मला घर नाही काही नाही मी किरायनं राहतो मला सगळे लोक इथले साथ देणार आहेत तर मला लोकं चांगलं बघतात मी लोकांसंग चांगलं राहतो आणि आता बी विचारा आमच्या मुलगी खराब होती का आम्ही खराब आहे हो की कोण खराब आहे पण मी त्यानं आमच्या लो आमच्या घरावर लई डोळा टोला माझ्या पोराला त्यानं मारायला तयार केलं ते मला एकच मुलगा आहे तर इथं त्यानं काय केलं पोरगी इथं होती तर तिला काय म्हणलं एका दिवशी ते हे मेलं ते दिवशी हां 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 मेला हा, त्या दिवशी काय म्हणलं त्यानं तर त्याला घरला हिला बोलायचं होतं काय की तर मला तुझ्या भावाला लई मारालेत येत मला आम्ही पळू गेलो पळू गेलो मग पळपळू गेलो म्हणलं कोट माराल कोट महाराज त्यांना काय सांगले कोट महाराज म्हणलं बायपासला मग मी तिकडे गेलो तर त्यांना इथं येऊन शिने तिला मा शिकरेटचे चुटके द्याले असे सिगरेटचे चुटके द्याले गांज्याचे याच्यासमोर आणि एवढं लाकूड घेतलं छडी आणि असं मारायला तर हे मा आमचा माणूस म्हणला म्हणा अरे तुका मास्तरस की काय असं मारायला असं मारू नको की तिला तर तिनं भाकरी करू लागली भाकरी करताळ हे हात धर हे हादर हे हादर करून असा मारू लागला त्यानं आणि चिक सिक्रेटचे सुटके कुठे देऊ लागला आहे काय या दोन्ही इथं दोन्ही छातीवर सुटक देऊ लागला आणि इथं इथं देऊ लागला कधी पोलीस स्टेशन मध्ये त्यांच्या हा दिलते ना सर हाय ना त्याच्यावर चरली तक्रार दिली सासूची नंदची भायाची देराची काय कारवाई केली नाही या पोलिसवाल्यांना काहीच कारवाई केली ना उलट गाड्या घेऊ घेऊ मग या घरला येऊ लागले माझा नवरा असं आम्ही मजुरी करून खात होता वॉचमॅनचं काम करते वरून ते असं मग मुलीला मारलं ना माझ्या मुलीला मारल्यामुळं मुली दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं मग यायला फोन लावला ला मी अहो सरकारी दवाखान्याने ॲडमिट केलं छोटी सिरियस आहे माझ्या मुलीला शिवानी म्हणतात छोटी म्हणतात सिरियस आहे म्हणून याला म्हणलं काय झालं काय झालं फोनवर बोलत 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 खाली उतरला गेला पाय ग सरला की पडला तिथंच तिसऱ्या मजल्यावर आता माझी मागणी एकच आहे की त्याला फाशीची सजा द्या आणि त्याच्या घरचे सगळे लोक अटक करावं त्याच्या घरी सगळे पाच लोक आहेत हे आणि हे अपहरण करणारे ऑटो मध्ये नेणारे आणि माझ्या घरला कोणता मुलगा यानं पाठविणारे हे सगळं त्याला विचारून घेऊन त्याला विचारून घेऊन बोलवायचं कसं नेलं काय नेलं कोण होत काय नाही हा एक दोन खुन झाले हां एक तर बाळाचा झाला एक तर तिचा झाला कशाबद्दल झाला काय नाही या या लोकांना मला सर्वे करावं आणि मला मदत माझ्या कोण अशी झाली की गरिबी परिस्थितीना तुम्ही मदत नाही करत काय मग तुम्ही कार्यकर्ते हा कशाला हां तुम्ही कार्यकर्ते कशाला हा आज मला झालं उद्या तुम्हाला होते आणि त्यानं पहिलं एका मुलीला असं फसिलेलं आहे एका मुलीला फसिलेलं आहे हा असं गुन्हेगार पहिला आहे ना त्याच्या फाटीवर याचा घाव आहे तलवारीचा घाव आहे हा लग्न झाल्याच्या नंतर आम्हाला माय झालं की हे असा गुंडा आहे म्हणून